निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे निकम पॉलिटेक्निक कॉलेज संस्थापक अध्यक्ष रवींद्रजी निकम यांच्या वाढदिवस निमित्त वि- दिव्यांग विद्यार्थ्यांना स्नेहभोजन कार्यक्रम संपन्न. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचालित निवासी मतिमंद विद्यालय मोराणे, तालुका जिल्हा धुळे येथील संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील यांच्या आदेशान्वये मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगळे यांच्या सूचनेनुसार आज निकम पॉलिटेक्निक कॉलेज तसेच फार्मसी कॉलेज येथील संस्थेचे अध्यक्ष रवींद्रजी निकम यांचा वाढदिवस असल्याने त्यांच्या वाढदिवस निमित्त मानसिक अपंग विद्यार्थ्यांना स्नेहभोजन कार्यक्रम पार पडला. सुरुवातीला शाळेचे सायकोलॉजी श्री रमेश पाटील सर यांनी सूत्रसंचालन केलं, तर शाळेविषयी माहिती देण्यात आली. त्यानंतर आपल्या पाहुण्यांचा सत्कार स्वागत करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव साळुंके पाटील यांनी प्राचार्य ए व्ही पाटील सर तसेच डॉक्टर प्राचार्य डॉक्टर देसले सर यांचा शाल श्रीफळ देऊन, बुके देऊन सन्मान सत्कार केला. त्यानंतर प्राचार्य doctor doctor A V Patil sir व प्राचार्य डॉक्टर देसले सर यांनी आपल्या मनोगतातून संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील यांच्या कार्याचे कौतुक केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर प्रसंगी या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांनी देखील या ठिकाणी आपल्या अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले व निकम पॉलिटेक्निक संस्थापक अध्यक्ष रवींद्र निकम यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर या प्रसंगी निकम कॉलेजचे प्राध्यापक नमिता मॅडम, अनिता मॅडम, मनीषा मॅडम, अमित सर, सर्व शिक्षक वर्ग, त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगळे मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. तर कॉलेज निकम कॉलेजचे संस्थापक डॉक्टर श्री रवींद्रजी निकम यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आले. तर अतिशय उत्साहात सदर रवींद्रजी निकम यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी उत्साहात पार पडला.
उद्देशाने आमच्या साहेबांनी स्थापन केली, त्याच उद्देशावरती अनुसरून दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन संस्था करत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना, खास करून मतिमंद विद्यार्थ्यांना एक जेवणाचा कार्यक्रम या संस्थेने उपलब्ध करून दिलेली आहे. मला वाटतं मी सर्वप्रथम संस्थेचे अध्यक्ष व आपल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीची सेवेची संधी या ठिकाणी आम्हाला आमच्या संस्थेला उपलब्ध करून दिली. निश्चितपणे सरांनी जे प्रस्तावनामध्ये ज्या काही गोष्टी मांडल्यात की इतर महाविद्यालयांपेक्षा हे महाविद्यालय कसं वेगळ्या पद्धतीने काम करतं आणि महाराष्ट्रात आणि भारतात साधारणतः अशा महाविद्यालयांमध्ये आपलं नाव आहे की त्याचं खूप नावलौकिक खूप मोठं आहे. म्हणून ही आमच्यासाठी देखील एक अभिमानाची गोष्ट आहे, एक धुळेकरांसाठी देखील एक अभिमानाची गोष्ट आहे की संस्थेचे अध्यक्ष आणि त्याच्यासोबत काम करणारे त्याचे सर्व डायरेक्टर्स या ठिकाणी अशा चांगल्या भावनेने अतिशय चांगल्या.
वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करून त्यांना या ठिकाणी येऊन भोजनाचा, त्यांच्या आनंदामध्ये आपण सहभाग नोंदवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. कारण आपला महाराष्ट्र देश हा साधू संतांच्या भूमीचा देश आहे आणि आपला देश हा, आपला महाराष्ट्र हा हा आपल्या साधू संतांनी जे ग्रंथ प्राप्त करून ठेवले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, इतर असे महान नेते या जगामध्ये, या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, या धुळे जिल्ह्यातील, धुळे जिल्ह्या परिसरातील या गोरगरीब जनतेसाठी, मुलांसाठी कॉलेज उभारून त्या ठिकाणी अतिउत्कृष्ट आणि छान दर्जाचं काम सुरू केलेलं आहे. कारण भरपूरशी जगामध्ये व्यवसाय करण्यामध्ये किंवा सामाजिक कार्य करण्यामध्ये काही नियम व स्थिती या ठिकाणी ठरवून दिलेल्या असतात. कारण आजकाल मनुष्य हा पैशाच्या पाठीमागे पळणारा मनुष्य प्राणी आहे, परंतु कलियुगामध्ये काही लोक निकम सरासारखे सुद्धा आहे. कारण या ठिकाणी तिथे आपण पुढं घेऊन जाऊन या देशामध्ये लोकांना आपण सहकार्य आपल्या करण्याचं त्यांचं जे उद्देश असतं त्याच्यामधून ते साध्य होत असतं. मला या ठिकाणी आवर्जून असं सांगायचं आहे, कारण ते भारतीय जनता पार्टीचं संघाचं काम करतात, मी सुद्धा.